मित्रो, सध्याच्या डिजिटल क्रांतीच्या युगात बातम्या या सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचण्याचा वेग वाऱ्याच्या वेगालाही मागे टाकू लागला. लाईटनिंग फास्ट असंही कधीकधी या वेगाचं स्वरूप असतं. थोडक्यात काय, वारा, वीज यांच्यानंतर आता फक्त प्रकाशाचा वेग उरला आहे, ज्याला मागे टाकणं बातमी बहादरांना अद्याप जमलेलं नाही. यांचा सध्याचा उरक आणि झपाटा पाहिला की असं वाटतं की तो दिवसही आता दूर नाही, ज्या दिवशी प्रकाशाच्या वेगानं बातम्या लोकांपर्यंत पोहोचवल्या जातील. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात aakar D G nine आणि मी आहे prabhakar suryavanshi. मी मुद्दाम सुरुवातीला बातम्यांच्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या वेगाबद्दल बोलत होतो. काल एक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेलच. कुठली बातमी? येस, तीच तीच बातमी आपल्या विश्वप्रवक्त्यांच्या चौदा दिवसांच्या वाढीव वनवासाची. मित्रांनो, हा असा चौदा चौदा दिवसांचा वनवास मला वाटतं कायमस्वरूपी विश्वप्रवक्त्यांच्या नशिबी येणार आहे यापुढे. कारण काल त्यांनी जो काही जामीन अर्ज केला होता तो फेटाळला जावा यासाठी ईडीकडून जे नवे पुरावे सादर केले, जी नवीन माहिती कोर्टापुढे सादर केली गेली आहे, त्यावरून आता पुढे sanjay raut जामिनासाठी प्रयत्न करणं सोडून देतील असंच वाटायला लागलं मला. कालची बातमी जर तुम्ही नीट ऐकली असेल या जामीन अर्जाच्या सुनावणीची आणि चौदा दिवसांच्या वाढीव रिमांडची, तर तुमच्या लक्षात आलं असेल गोरेगावच्या सिद्धार्थनगरमधल्या पत्राचाळीचं कसं योजनापूर्वक वाटोळं करण्याचा मनसुबा संजय राऊतांच्या मनात होता. हा माणूस बाळासाहेबांच्या विश्वासातला, मराठी माणसाच्या न्यायी हक्कांसाठी लढणाऱ्या संघटनेचा, शिवसेनेचा नेता होता. यावर क्षणभर विश्वासच बसणार नाही. ज्या गोरेगावनं, तिथल्या मराठी माणसानं शिवसेनेला वेळोवेळी हात दिला, सेनेचा बालेकिल्ला म्हणवलं जायचं गोरेगावला. एकेकाळी समाजवाद्यांच्या हातून हिसकावून हा किल्ला शिवसेनेला दिला. इथं सातत्याने पूर्व पश्चिम, गोरेगाव पूर्व पश्चिम असे मिळून सात आठ नगरसेवक, दोन दोन आमदार निवडून दिले. कुणी दिले तर याच गोरेगावमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य मराठी माणसांनी. आणि याच गोरेगावमध्येही पत्राचाळ आहेत. शिवसेनेचे नेते गजानन कीर्तिकर असोत की सुभाष देसाई, गोरेगावकर मराठी माणूस सेनेच्या कायम पाठीशी उभा राहिला होता. दोन हजार चौदाला थोडीशी समीकरणं बदलली आणि सुभाष देसाई पराभूत झाले. असो, आजचा आपला विषय निवडणुकांचं राजकारण नाही आहे, तर संजय राऊतांच्या बेगडी मराठी प्रेमाचा मुखवटा कसा गळून पडतोय, कसा गळून पडलाय हे सांगणं आहे. पत्राचाळीचं प्रकरण मी सुद्धा फार जवळून अभ्यासलं आहे. आता असं म्हणताना खरं तर मला लाज वाटते की एका बाजूला हे प्रकरण अभ्यासलं आहे असं म्हणायचं आणि त्या प्रकरणामागचा खरा मास्टरमाइंड कोण हे सुद्धा आपल्याला कळू नये. हे आता ह्या सगळ्या ईडीच्या तपासानंतर सगळं पुढे येतं आहे.
कसं असतं बघा, अगदी शोधक वृत्तीने संजय राऊतांनी पश्चिम उपनगरातला हा भला मोठा प्लॉट शोधून काढला, म्हाडाची मालकी असलेला. पण त्यावर पस्तीस चाळीस वर्षांपासून राहणारे भाडेकरू यांचाही त्यावरचा घरांसाठीचा दावा असलेला हा जो काय प्लॉट होता तो म्हाडा, भाडेकरू आणि विकासक यांच्यात ट्राय पार्टी ॲग्रीमेंट करून यावर विकास करायचा, रिडेव्हलपमेंट करायची. पत्राचाळीत राहणाऱ्या सहाशे बहात्तर कुटुंबांना टोलेजंग इमारतींमध्ये ओनरशिपचे फ्लॅट्स द्यायचे. या सहाशे बहात्तर लोकांना घरं देऊन उरलेल्या जागेवर मग विकासक त्याच्या सेलच्या इमारती उभ्या करणार होता. त्यात म्हाडाला काही वाटा आणि विकासकाला रेडी रेकनरनुसार T D R, F S I वगैरे दिला जाणार असं ठरलं होतं. या पुनर्विकासाची पहिल्यांदा झालेली जी कागदपत्र आहेत कराराची, ती जर अभ्यासली तर विकासक हा नाममात्र नफ्याचा धनी दिसत होता. खरा फायदा हा म्हाडा आणि भाडेकरूंना मिळणाऱ्या मोठ्या फ्लॅटचा, जे आकारमानाने मोठ्या फ्लॅटचा, हाच फायदा होता. पण तसं काहीच घडलं नाही मित्रांनो. सगळी योजना बारगळली, ते कशी बारगळली, त्यात नेमकं काय घडलं हे मी माझे मागे जे काही दोन चार व्हिडिओ केले त्यात सांगितलेलं आहे. पण यातला संजय राऊतांचा हा असा मुख्य सहभाग मात्र जसा इतरांना दिसला नव्हता इतके दिवस, तसा तो मलाही समजला नव्हता आणि हे मान्य करावं लागेल. आपण साप साप म्हणून भलतंच काहीतरी थोपटत होतो. प्रवीण राऊत हा तर एक मोहरा होता. मास्टर माइंड कोण होतं हे तसं आताही अस्पष्टच आहे. ईडीनं काल कोर्टासमोर जी नवीन माहिती मांडली आहे त्यात दोन हजार सहा साली या पत्राचाळीच्या पुनर्विकासासाठी कोणीतरी पुढाकार घेतला होता. कोण होते हे लोक? तर त्यात तत्कालीन मुख्यमंत्र्यांचं नाव पुढे येते, कारण त्यांच्याच अध्यक्षतेखाली बारा ऑगस्ट दोन हजार सहाला एक बैठक या पत्राचाळ पुनर्विकासासाठी यशवंतराव चव्हाण सेंटरला झाली होती. तर वाय बी चव्हाणला जे कार्यक्रम होतात, त्या बैठका होतात, त्यामागे आयोजन कोणाचं असतं हे आता मी तुम्हाला नव्याने सांगायला नको. परत त्यांचं नाव घेणं कितीही टाळलं तरी ते येतच ओघाने. ही बैठक तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या निर्देशानुसार लावण्यात आली होती, म्हणजे शरद पवारांच्या सांगण्यावरून. केंद्रातल्या कृषी मंत्र्यांना गोरेगावातल्या पत्राचाळीत कशाला एवढा इंटरेस्ट की त्यांनी तातडीने बैठक लावा असं म्हाडाच्या अधिकाऱ्यांना सांगावं? कृषी क्षेत्राचा, कृषी विभागाचा या गृहनिर्माण विभागाशी काय संबंध येतो अर्थार्थी? मित्रांनो, त्यावेळी मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख. ते आज हयात नाही आहेत, पण sanjay raut आणि शरद पवार आजही आपल्यासमोर जे काही रामायण महाभारत घडत असतंय, विशेषतः मागच्या अडीच वर्षापासून, त्यात महत्त्वाचे रोल निभावत आलेले आहेत आणि ते आपल्याला दिसतंय की sanjay raut हेच या पत्राचाळीच्या दुर्दशेचे खरे शिल्पकार आहेत आणि त्यांनीच नियोजनपूर्वक या रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली एक हजार एकोणचाळीस करोडचा घपला घडवून आणला हे आता स्पष्ट होत चाललंय. लक्षात घ्या, आता जी काही कागदपत्र पुढे येत आहेत, जी काही माहिती पुढे येते, त्यात संजय राऊतांनी त्यांच्या मिसेसच्या सौच्या नावावर जी काही रक्कम इकडून तिकडून वळती केलेली आहे त्याची जर टोटल मारली तर ती काहीतरी तीन कोटी बहात्तर लाखाच्या घ-, घरात जाते.
तीन चार करोडसाठी हे असे एवढे मोठे घपले करणं, एवढी मोठी प्रकरणं करणं, एवढे मोठे घोटाळे करणं हे किती फिजिबल आहे किंवा हे किती व्यवहार्य आहे? एवढा मोठा जर गेम खेळायचाच झाला तर तो तीन साडेतीन करोड रुपयांसाठी कोण खेळेल का? साधा साधा गणित आहे मित्रांनो. हा घोटाळा दिसतोय वरकरणी तेवढा छोटा नाही आहे आणि संजय राऊतांचा सहभाग जर आपण यातला मेजर किंवा संजय राऊतांना आपण ह्या सगळ्या घोटाळ्याचा मास्टरमाइंड मानून चाललो आहे तर हा तीन साडेतीन करोड रुपयाचा जो काही आकडा आहे तो फसवा आहे मित्रांनो. छाती ठोकपणे मी आत्ता तरी सांगू शकत नसलो तरी एक हजार एकोणचाळीस करोडचा जो घपला झाला आहे ते पैसे गेलं कुठे, ते कसे कसे कुठे कुठे कुणाकुणाच्या खात्यात वळते झाले याचाही हिशोब ईडीने मांडायला हवा. ही जी काही बेनामी मालमत्ता जी देशभरात उभी आहे, महाराष्ट्रात अलिबागला, किहीमला आणि कुठे कुठे जी काही उभी राहिलेली आहे ती भले कुणाकुणाच्या वेगवेगळ्या लोकांच्या नावावर आहे, swapna patkar, सुजित पाटकर, त्या रवींद्र वायकरांच्या मिसेसच्या नावावर आहे, काही इतर रश्मी वहिनींच्या नावावर आहे, पण याचा याची जी ट्रेल आहे ना, म्हणजे ही मनी ट्रेल जी आहे ती कुठेतरी एका टोकाला कुठेतरी जाऊन संपणार, निश्चित संपणार. आणि त्या टोकाला कदाचित हे एक हजार एकोणचाळीस करोड रुपयाचा जो एवढा मोठा चंक आहे त्यातला सगळ्यात मोठा वाटा हा त्या टोकाशी असणार हे निश्चित. आणि राऊतही काही तीन करोड बहात्तर लाखाच्या या सगळ्या भानगडीत पडणार नाहीत असं मला तरी वाटतंय. त्यांच्याकडेही काहीतरी म्हणजे काही हजारो नाही म्हटलं तर शेकडो करोड तरी त्यांनी यातून उचललेले असणार हे नक्की. तर या प्रकरणात पुढे पी एम सी बँकेचा निधी वळता करून हजारो खातेदारांनाही देशोधडीला लावलं गेलेलं आहे. म्हणजे विचार करा. आणि त्यामुळे काय झालं की ज्या पद्धतीने सहाशे बहात्तर भाडेकरू जे पत्राचाळीतले आहेत ते जसे विस्थापित झाले, त्यांच्या हक्काची घरं त्यांच्याकडून काढून घेतली गेली, त्याचप्रमाणे पी एम सी बँकेत जे काही खातेदार होते ज्यांनी आपली कष्टाची कमाई, काही जणांचे रिटायरमेंटचे पैसे जे त्यांनी फिक्स डिपॉझिटमध्ये वगैरे ठेवले होते त्याचे रातोरात कुठेतरी गायब झाले, हवेत विरले आणि कफल्लक झाली लोकं. तर ह्या पत्राचाळीतलं सहाशे बहात्तर भाडेकरूंचे तळतळाट, पी एम सी बँकेच्या खातेदारांचे शिव्याशाप हे थोड्या उशिराने का होईना आज योग्य ठिकाणी फळाला आल्या असं आपण म्हणू शकतो. मला या प्रकरणातल्या शरद पवारांच्या सहभागाबद्दल फार पूर्वीपासून एक जी शंका होती त्या शंकेला वाव मिळतील अशा मागच्या काही घटना आता मला चटाचटा आठवू लागलेल्या आहेत. त्यातली महत्त्वाची घटना म्हणजे मागे शरद पवार माननीय पंतप्रधानांना भेटायला दिल्लीला गेले होते आणि त्या भेटीत त्यांनी फक्त संजय राऊतांवर कारवाई करू नका एवढंच सांगितलं असं जे बोललं जात होतं आणि त्यामागचं खरं कारण आता स्पष्ट व्हायला लागले. जो माणूस आपल्या पुतण्याला नजरेसमोर धरत नाही ज्यांचं बोट धरून राजकारण शिकले हे महाभाग, निवडणुका जिंकले, मुख्यमंत्री बनले, पाठीत खंजीर खुपसून त्या पाठींनाही यांनी पाठ दाखवली, त्या दिग्गजांनाही त्यांनी गोल गोल फिरवून चांदणी चौकात सोडून दिलं ट्रॅफिकमध्ये हरवायला. त्या पवार साहेबांनी चक्क संजय राऊतांची पंतप्रधानांकडे रदबदली करावी, तर याला सांभाळून घ्या, असं अटक करू नका असं सांगावं. विश्वास बसत नव्हता तेव्हा, पण विश्वास ठेवण्यावाचून पर्याय देखील नव्हता त्यावेळेला. राऊतांनी खुर्च्या उचलून वगैरे एवढी सेवा केली होती पवार साहेबांची की कुणालाही हेवा वाटला असेल, की कुणालाही वाटेल की असेल बाबा वय परत्वे साहेब बदलले असतील, शिष्यावरचं प्रेम उफाळून आलं असेल म्हणून गेले असतील मांडवली करायला. पण खरी गोम कळली ना काल. sanjay raut आत गेले तर पुढे जाऊन हे सुद्धा अडकणार हे नक्की होतं. मग काय, रदबदली करणं भागच होतं. कारण जर प्यादा अडकला तर त्याच्या मागे असलेला वजीरही अडकणार. तेव्हा तात्पुरतं त्यावेळेला मोदींनी वाचवलं देखील असेल पवार साहेबांच्या शब्दांचा मान राखून. पण आता मात्र राऊत लटकलेत आणि त्यांच्या मागोमाग इतरही लटकण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. जर आपण असं धरून चाललो की या प्रकरणाचा मास्टरमाइंड हे संजय राऊतच आहेत, पण संजय राऊतांचे गॉडफादर, त्यांना या सगळ्या पापकृत्यातून आजवर वाचवत आलेले जाणते नेते जर या पत्राचाळ घोटाळ्यातले लाभार्थी निघाले तर शक्यता नाकारता येत नाही. काल संजय राऊतांची चौदा दिवसांची कोठडी संपत होती, ती नव्याने मागण्यासाठी त्यांना कोर्टात समोर उभं केलं गेलं, जे केलं जाणारच होतं. आणि त्याच वेळेस राऊतांच्या वकिलांनी जामिनासाठी अर्जसुद्धा केला होता. पण sanjay raut हे कोठडीत असताना ईडीच्या अधिकाऱ्यांना चौकशीत सहकार्य करतच नाहीयेत असा अहवाल आधीच सादर झालेला होता आणि त्यामुळे त्यांना जामीन मिळणार नव्हताच. पण तरी राऊतांनी एक फॉर्मॅलिटी, एक औपचारिकता म्हणून हा अर्ज केला होता. जामीन अर्जात जर सातत्य असेल तर म्हणे पुढे मागे जामीन मिळू शकतो असं त्यांना वाटत असावं. यातला विनोदाचा भाग सोडला तर खरंच sanjay raut जामीन मिळावा या मूडमध्ये तरी आहेत का, हाच प्रश्न आहे. काल त्यांची तारीख होती आणि परवा त्यांना सेनेचे दोन नेते अनिल देसाई आणि चंद्रकांत खैरे भेटायला आले होते असं कळतंय. याआधी खुद्द पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनाही राऊतांना भेटायचं होतं एकांतात, पण तुरुंग प्रशासनानं तेव्हा परवानगी नाकारली होती. त्यामुळे आता देसाई आणि खैरे हे उद्धवजींची खास माणसं दोन उद्धवजींचे दूत बनून राऊतांना भेटले असावेत बहुतेक. उद्धवजींना जो निरोप थेट राऊतांनाच द्यायचा होता तो या दोघांनी रीतसर पोहोचवला असावा. निरोपांच्या या देवाणघेवाणीला दसरा मेळाव्याबाबतच्या चर्चांचं गोंडस नाव दिलं जातंय. म्हणजे काय तर आम्ही राऊतांनी आम्हाला गाईड केलं, आता दसरा मेळावा कसा घ्यायचा काय. पण संजय राऊतांना प्रॉपर मेसेज दिले गेलेले आहेत, काहीही झालं तरी कुणाचंही नाव बाहेर येता कामा नये.
असंच काही नाही आहे, मी आपली एक शक्यता वर्तवली. पण एक मात्र खरं, ईडीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या लौकिकाला साधेसा तपास केला आहे. आपण जे म्हणतो ना की ईडीवाले लगेच हात घालत नाहीत, वर्षानुवर्ष वाट पाहतात. इतकी वर्ष या घोटाळ्याची सुरुवात, याची पाळमुळं थेट दोन हजार सहा म्हणजे तब्बल सोळा वर्ष मागे जात नेमकी कोणाभोवती गुरफटली आहेत हे उघड तर केलं. वर्षभरापूर्वी मोदींनी वाचवलं खरं या लोकांना, पण आता तर तेही या भानगडीत पडणार नाही आहेत. मग या घोटाळ्याच्या मास्टर माइंडला कोण वाचवणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ईडीचा तपास फक्त बारा ऑगस्ट दोन हजार सहाच्या त्या बैठकीपर्यंत जाऊन थांबला असेल की त्यांच्याकडे याहूनही अधिक पुख्ता सबूत जमा झालेले आहेत, ठोस पुरावे जमा झालेले आहेत, जे आणखी कोणाला तरी आर्थर रोडची पायरी चढायला लावू शकतील? काय वाटतं? तुम्ही कमेंट करा. तोवर मी थांबतो, पण पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोवर आपली काळजी घ्या आणि सबस्क्राईब करून पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.